मानसिकता ही आपण लक्षात. जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण. त्यांनी आंदोलन चालू केलं. आंदोलन चालू करणं सगळ्यांचा अधिकार आहे, त्यांनी चालू केलं. इथल्या राजकीय पक्षांना मी असं विचारतो, तुमची भूमिका. इथल्या राजकीय पक्षांना विचारतो की तुमची भूमिका. उद्धव ठाकरे, तुम्ही तुमची भूमिका मांडा. जो मागणारा आहे, मराठा समाज मागणारा आहे आणि ओबीसी हा विरोध करणारा आहे, त्या आमच्या ताटातून नको, त्याला वेगळं ताट द्या, आमचा त्याला पाठिंबा आहे, पण आमच्या ताटामध्ये आम्ही काही त्याला घेणार नाही. ही ओबीसीची भूमिका आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? तुम्ही कोणाच्या बाजूने आहात?